राष्ट्रीय ग्राहक दिनाचा कार्यक्रम शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयातील बचत भवन येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला पुरवठा उपायुक्त अजय लहाने, निवासी उपजिल्हाधिकारी आशिष बिजवल, अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे उपाध्यक्ष डॉक्टर अजय काळे, विधी अधिकारी ॲडव्होकेट नरेंद्र बोहरा, ग्राहक संरक्षण परिषदेचे अशासकीय सदस्य उपस्थित होते. ग्राहकांसाठी असलेल्या कायद्याची माहिती जाणून घेऊन त्याचा उपयोग ग्राहकांनी व्यवहारात करावा. त्यामुळे ग्राहकांच्या हिताचे रक्षण ग्राहक स्वतः करू शकतील. शासनाच्या कार्यपद्धतीतही ग्राहकांची भूमिका मोलाची आहे. शासनाच्या कल्याणकारी योजनांची अंमलबजावणी करताना परिपूर्ण सेवा देण्याचा उद्देश असतो. ग्राहकांसाठी निर्माण करण्यात आलेल्या कायद्यांनी ग्राहकांना बळ दिले आहे. ग्राहक म्हणून आपण सर्वांनी सजगतेने या प्रक्रियेत सहभागी व्हावे असे आवाहन त्यांनी केले. बाजारात खरेदी करताना ग्राहकांनी सजग राहून व्यवहार करणे आवश्यक आहे. विक्रेत्यांकडून पक्के देयक घेणे हा ग्राहकांचा अधिकार आहे. ग्राहक हा अर्थव्यवस्थेतील सर्वात महत्त्वाचा घटक आहे. ग्राहकांनी आपला हक्क व जबाबदारीची जाणीव ठेवून खरेदी आदी व्यवहार ठेवल्यास एकूण आर्थिक व्यवहार निकोप होऊन अर्थव्यवस्थेला बळकटी मिळेल. त्यामुळे ग्राहकांनी हक्कांप्रती जागरूक राहून राष्ट्रीय कार्य पार पाडावे असे प्रतिपादन उपायुक्त अजय लहाने यांनी केले.
इथं लाकडाचं काम किंवा प्लायवूडचं काम होणं अपेक्षितच नाही, पण आम्ही ते घेतलं कारण आम्हाला बजेट वाढवायचं होतं. मुद्दा हा आहे की सरकारी माणूस असो की एक खाजगी व्यक्ती म्हणून असो, काम करत असताना जो अभ्यासूपणा, जे कमिटमेंट की हे माझं राष्ट्र आहे. तुम्ही जे गाडे सर बोलले, आता कोणीतरी बोलून पहा किंवा मी जर बोललो की ही राष्ट्राची भावना म्हणून आपण विचार केला पाहिजे, लोक मनात हसतात. आता याला काय म्हणायचं, क्या म्हणजे काहीतरी हा युटोपियन किंवा काल्पनिक असं काहीतरी बोलतोय असं समजतात लोक, स्वतःला त्याचा घटक समजतच नाही. मी राष्ट्र उभारणीचा एक महत्त्वाचा घटक आहे ही भावना आपल्यापैकी किती लोकांमध्ये असते काम करताना? नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोकांमध्ये नसते. आपण मुंबईच्या मनोरा बिल्डिंगचे पेपरात टी व्हीवर वाचलेलं आहे की मनोराची बिल्डिंग पंच्याऐंशी सत्याऐंशी साली बांधली होती, दोन हजार पंधरामध्ये आउटडेटेड झाली तीस वर्षामध्ये. आणि तिथेच इंग्रजांनी बांधलेले शंभर सव्वाशे वर्षापासून किंवा आपलीच ही बिल्डिंग बघा, अकोल्याची बिल्डिंग बघा, कलेक्टर ऑफिसची, आपल्या इथली बिल्डिंग बघा, ह्या एक अठराशे नव्वद एकोणीसशे एकोणीसशे दहा या काळामध्ये झाल्या. लॉर्ड वेलस्ली येऊन थांबला होता म्हणे तिथं.
अजूनही जशाच्या तशा आहेत. त्यांचं रिनोव्हेशनही धड आपल्याला करता नाही येऊन राहिलं. This is how we are हे मला सांगायचं. आमच्या सिस्टीम कोलॅप्स होऊन राहिल्यात. आपण सर्वांनी हा विचार करण्याची गरज आहे. सिस्टीम्स कोलॅप्स होणं सुरू झालेलं आहे. अधिकारी म्हणून मी हे सांगून राहिलो आहे. आमच्याकडे आयुक्त आले, त्यांच्या ओळखीचे कोणीतरी I S ओचं फॅड घेऊन आले की आपण कार्यालय I I S O करून टाकू. आता I S O नऊ हजार एक, दोन, तीन, चार त्याचे काही प्रकार आहेत. मग नऊ हजार एक म्हणजे काय, नऊ हजार म्हणजे काय, नऊ हजार तीन म्हणजे काय, त्याचे अर्थ वेगळे वेगळे. मग त्याच्या नावाखाली लखीना पॅटर्नमध्ये आम्ही जसं रेकॉर्ड जाळून टाकलं होतं, महत्वाचं आमचा खजिना होता तो, त्या पद्धतीनं ह्या I S ओच्या नावाखाली आम्ही आमच्या स्टँडिंग ऑर्डर फाईल्सच जाळून टाकल्या.
डॉक्टर अजय गाडे यांनी दोन हजार एकोणवीस मध्ये पारित झालेल्या ग्राहक कायद्यातील ग्राहकांसाठी असलेल्या तरतुदींची माहिती दिली. कॉल सेंटर तसेच कस्टमर केअरवरून वस्तूंची दुरुस्ती करण्याची प्रक्रिया बऱ्याच वेळी सर्वसामान्य नागरिकांना लक्षात येत नाही. त्याबाबत जागरूकता निर्माण करणे गरजेचे आहे. वस्तूंची हमी फक्त कागदोपत्री राहता कामा नये. उत्पादक व विक्रेता यांनी याबाबतीत मोठी जबाबदारी पार पाडणे अपेक्षित असल्याचे डॉक्टर अजय गाडे यांनी यावेळी सांगितले. अतिरंजित जाहिरातींच्या माध्यमातून उत्पादनाची अपूर्ण माहिती प्रसारित केली जाते. त्याबाबत संपूर्ण माहिती घेण्याचा अधिकार ग्राहकांना आहे. दैनंदिन जीवनात सर्व सेवांचा उपभोग आपण ग्राहक म्हणून घेत असतो. सेवा खरेदी करीत असताना व्यवसायानुरूप देखील खरेदीला प्राधान्य दिले जाते. याबाबत अधिक सतर्कता बाळगणे गरजेचे असल्याचे निवासी उपजिल्हाधिकारी आशिष बिजवल यांनी सांगितले.
शेतकऱ्यांशी रिलेटेड खतं, बियाणं यामध्ये बऱ्याचदा काही कंपन्यांकडनं फसवणूक होते. विद्यार्थी असतील त्यांच्याही बाबतीत शाळांकडनं काही ना काही अडचणी असतात. तर हे असे बरेचसे प्रकार आहेत. फक्त याकरता जाणीव जागृती चांगल्या प्रकारे निर्माण होणं गरजेचं आहे आणि तोच आजच्या कार्यक्रमाचा उद्देश आहे. मला असं वाटतं यापूर्वीच्या वक्त्यांनी सविस्तर मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. तर मला
वजन व मापे नियंत्रण कार्यालय, जिल्हा पुरवठा कार्यालयाचे अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.